भारतातील पहिल्या सुपर स्टोअरमध्ये VIP नंबरमध्ये मिळते 150पेक्षा जास्त गाड्या.
14,000 किलोमीटर चाललेली आहे.
अर्टिगा डिझेलमध्ये
सर, ही 2019ची क्रेटा आहे. 2 इयर्स वॉरंटी पण मिळून जाईल.
टॉप एंड व्हेरियंट गाडी, CNG गाडी मित्रांनो मिळेल.
45,000 किलोमीटर चाललेली, टॉप एंडमध्ये डिझेल.
4444 गाडीचा नंबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे भारतातील पहिल्या सुपर स्टोअरमध्ये, ज्याचं नाव आहे car and bike super store by Mahindra First Choice. इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे 150पेक्षा जास्त गाड्या. सर्व गाड्या सर्टिफाईड असणार आहेत, ज्यांचे 200पेक्षा जास्त चेक पॉईंट चेक केलेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला इथे आहे ना बाय, सेल, एक्सचेंज सारख्या खूप साऱ्या फॅसिलिटीज पण पाहायला मिळणार आहेत. तर क्षणाचाही विलंब न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कार बघायच्यात, या माझ्या मागे. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत विजय सर, जे की इथले एक्झिक्युटिव्ह आहेत. तर सर, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार सर.
सर्वात पहिले तर मला इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे Pashan Sutarwadi, near Tony dhaba, opposite Rangla Punjab hotel, कारस्टॉक exchange.
तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना, तुमच्या स्क्रीनवरती आहेत. त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, तुमच्याकडे कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळतात, थोडक्यात जरा आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना.
आपल्याकडे लोन सर साधारण 2014पासून गाड्यांवरती लोन होतं. एक साधारण 70 ते 80% लोन आपण करून देतो. आपल्या सगळ्या बँकेबरोबर, फायनान्सबरोबर टायअप आहे, सगळ्यांबरोबर आपण लोन करून देऊ शकतो.
आणि सर, आता करंट स्टॉकमध्ये तरी किती गाड्या पाहायला मिळतील?
तर आपल्याकडे 100+ गाड्यांचा स्टॉक आहे, जे की तुम्ही पाहू शकता. सगळ्या प्रकारच्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहे.
नक्कीच. आणि मी असं ऐकलं की सर्व गाड्या सर्टिफाईड असतात तुमच्या.
आपल्याकडे नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात, जेणेकरून सगळ्या गाड्यांची सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल असते. किलोमीटर जे आहे ते ओरिजिनल असते.
क्या बात आहे. तर मित्रांनो, एकदम फुल्ली सर्टिफाईड गाड्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
ही आपली टाटाची पंच आहे सर. 2022ची गाडी आहे, क्रिएटिव्ह मॉडेल आहे, 14,000 किलोमीटर चाललेली आहे. तर आपण हिची कोटिंग प्राईस सर 8 लाख रुपये कोट करतोय.
8 लाख रुपये किंमत असणार आहे आणि सर, निगोशिएबल प्राईस असणार.
निगोशिएबल प्राईस आहे.
आणि 4 स्टार, 5 स्टार मित्रांनो सेफ्टी रेटिंग आहे टाटांच्या गाड्यांना.
कंपनी वॉरंटीमध्ये सर. हिला 2 वर्षाची आपल्याकडनं कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी पण मिळून जाईल.
नक्कीच. तर मित्रांनो, ही होती टाटा पंच. ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल, स्टॉकमध्ये इथे तुम्हाला मिळून जाईल.
टाटाची नेक्सॉन आहे, 2017चा मॉडेल आहे, XM model आहे, 60,000 किलोमीटर झालेली फर्स्ट ओनर कार आहे सर. आणि आपण हिची कोटिंग प्राईस केली आहे सर 8,50,000, की जे की निगोशिएबल प्राईस असून जाईल.
आणि ही पण डिझेलमध्ये असणार, पण चांगला असं ॲव्हरेज मिळणार आहे डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये सर.
आणि MH 14मध्ये मित्रांनो गाडी असणार आहे. अजून एक मित्रांनो मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे, हुंडाईची क्रेटा. चेक करा, रेड कलरमध्ये असणार आहे, MH 12मध्ये.
सर, ही 2019ची क्रेटा आहे, पेट्रोलमध्ये, 64,000 किलोमीटर चाललेली फर्स्ट ओनर कार आहे आणि आपण हिची कोटिंग प्राईस केली आहे सर 9,25,000.
चेक करा, 9,25,000 मित्रांनो तुम्हाला क्रेटा मिळणार आहे. बरीच डिमांड आहे आणि तुम्ही कमेंट करत असता क्रेटा गाडी आणा. फायनली तुम्हाला इथे स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहे.
सर, ही 2022ची होंडा सिटी आहे, व्ही मॉडेल आहे, पेट्रोलमध्ये, 31,000 किलोमीटर चाललेली फर्स्ट ओनर कार आहे आणि आपण हिची कोटिंग प्राईस केली आहे 11.5 लाख रुपये.
11.5 लाख रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला होंडा सिटी मिळणार आहे. आल्यानंतर ह्याच्यात पण मान सन्मान.
मानसन्मान होऊन जाईल नक्कीच.
आणि लेटेस्टचीच गाडी आहे मित्रांनो, 2022ची गाडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सियाज MH 12मध्ये असणार आहे.
सर, ही 2017ची सियाज आहे, अल्फा मॉडेल आहे, टॉप एंडमध्ये, डिझेल, सेकंड ओनरमध्ये 1,18,000 किलोमीटर चाललेली आहे. आपण कोटिंग प्राईस 7.25 केली आहे, ती जेणेकरून ती प्राईस निगोशिएबल असणार आहे सर.
नक्कीच. तर ही पण मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये सियाज इथे अवेलेबल केलेली आहे सरांनी, चेक करा. हिला पण तुम्हाला आरामात 20+ ॲव्हरेज आरामात मिळणार आहे. स्विफ्ट डिझायर.
सर, ही मारुतीची स्विफ्ट डिझायर आहे, VXI petrol ऑटोमॅटिकमध्ये, 41,000 किलोमीटर चाललेली, फर्स्ट ओनर कार आहे आणि आपण हिची कोटिंग प्राईस केलेली आहे 7,85,000.
7,85,000मध्ये मिळणार आहे. ऑटोमॅटिक असणार आहे. तुम्ही बरेच जण ऑटोमॅटिक कारची पण डिमांड करत असता, तर फायनल तुम्हाला इथे स्टॉकमध्ये पाहायला मिळून जाईल. न्यू शेपमध्ये मित्रांनो ही डिझायर तुम्हाला मिळणार आहे. प्रीमियम हॅचबॅकमध्ये मित्रांनो फायनल चेक करा, बलेनो आलेली आहे मारुती सुझुकीची, MH 12मध्ये तुम्हाला मिळणार.
सर, ही बलेनो झेटा पेट्रोल ऑटोमॅटिक आहे आणि प्लस तिला CNG पण फिट केलेलं आहे सर.
क्या बात आहे.
आउटफिटिंग CNG आहे. 49,000 किलोमीटर चाललेली, सिंगल ओनर कार आहे. तर तिची कोटिंग आपण केलेली आहे 7,75,000 रुपये.
7,75,000 तुम्हाला ऑटोमॅटिक प्लस CNG गाडी मित्रांनो मिळणार आहे. सर, साधारण CNGवाला ॲव्हरेज वगैरे किती असेल काय?
एक साधारण सिटीमध्ये सर तुम्हाला 16 ते 18 मिळून जाईल, हायवेला 20+ मिळून जाईल सर.
VWची पोलो गाडी आलेली आहे, MH 12मध्ये असणार आहे सर.
पोलो सर, ही 2015ची हायलाईन मॉडेल आहे, डिझेलमध्ये, 71,000 किलोमीटर चाललेली, सेकंड ओनर कार्स आहे आणि आपण कोटिंग ह्याची 5,35,000 कोट केलेली आहे सर.
डिझेलमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी मिळते, प्लस टॉप एंड व्हेरियंट गाडी असणार आहे आणि MH 12मध्ये मिळते. जे कोणी पोलो लवरच असतील मित्रांनो, डेफिनेटली एकदा या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, ही पण गाडी तुम्हाला आवडेल. अजून एक मित्रांनो डिमांडिंग गाडी आलेली आहे हुंदाईची वर्ना. चेक करा, गाडीचा नंबर पण 9990 असणार आहे MH 12मध्ये.
सर, ही 2012ची वरना आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, टॉप मॉडेल आहे, बटन स्टार्ट, 84,000 किलोमीटर चाललेले आणि आपण कोटिंग प्राईस केली आहे 4.85.
तर मित्रांनो लो बजेटमध्ये तुमच्यासाठी स्विफ्ट गाडी सरांनी आणलेली आहे, MH 12मध्ये असणार आहे.
सर, ही मारुती स्विफ्ट आहे, 2010ची LXI model, पेट्रोलमध्ये, 84,000 किलोमीटर चाललेली, फर्स्ट ओनर कारचे आणि आपण ही जी कोटिंग केलेली आहे 2,60,000.
आलेली आहे ग्रँड i10.
Sir, 2015ची i10 आहे, एस्टा मॉडेल आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये, 50,000 किलोमीटर चाललेली. आपण कोटिंग ह्याची सर 5 लाख रुपये केलेली आहे.
हॅचबॅक गाडी ऑटोमॅटिकमध्ये शोधत असेल तर ही तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. सेलेरिओ चेक करा, रेड कलरमध्ये असणार.
सर, ही सिलेरिओ ZXI आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये, जानेवारी 19ची गाडी आहे, 62,000 किलोमीटर चाललेली. तर आपण ही जी कोटिंग प्राईस लावली आहे 5 लाख रुपये.
मंडळी, अजून एक तुमच्यासाठी सेलेरिओ गाडी घेऊन आलेलो आहे, MH 12मध्ये असणार आहे आणि ती पण रेड कलरमध्ये.
ही मारुती सिलेरिओ 2014ची गाडी आहे सर, 51,000 किलोमीटर चाललेली, पेट्रोल गाडी आहे आणि हिला CNG पण फिट केलेली आहे सर. आणि हिची कोटिंग प्राईस आहे 3,90,000 रुपये.
CNG सोबत तुम्हाला ही गाडी मिळते, ॲव्हरेज वगैरे पण चांगला असं मिळणार आहे. टाटाची टियागो व्हाईट कलरमध्ये.
सर, ही आपली टाटाची टियागो आहे, XZ model आहे, 2018ची, 95,000 किलोमीटर चाललेली, फर्स्ट ओनर कार आहे आणि आपण हिची कोटिंग प्राईस लावली आहे 5.25 लाख रुपये.
तर चेक करा मित्रांनो, डिझेलमध्ये तुम्हाला ही टियागो मिळणार आहे, ॲव्हरेज वगैरे पण चांगला असं गाडीमध्ये असणार आहे आणि हिला पण मित्रांनो 4 star 5 star safety rating असणार आहे. महिंद्राची गाडी आलेली आहे XUV 500,
सर, XUV 500 ही 2015ची गाडी आहे, 61,000 किलोमीटर चाललेली, W8 model आहे, टॉप एंड मॉडेल आहे 2015मधली. कोटिंग प्राईस आपण 8,50,000 कोट केलेली आहे.
मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे मारुती सुझुकीची आर्टिगा, ती पण तुम्हाला डिझेलमध्ये सरांनी इथे अवेलेबल केलेली आहे. सर.
मारुती आर्टिगा आहे सर, 2013चं मॉडेल आहे, VDI model, 78,000 kilometre चाललेली, फर्स्ट ओनर कार्स आहे आणि आपण हिची कोटिंग प्राईस केलेली आहे 7 लाख रुपये.
सर, ह्याच्यात आल्यानंतर मान सन्मान?
मानसन्मान नक्कीच होऊन जाईल.
पुढे मित्रांनो, तुमच्यासाठी एकदम प्रीमियम गाडी घेऊन आलेलो आहे. मर्सिडीज असणार आहे, चेक करा आणि VIP नंबरमध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे. 4444 गाडीचा नंबर असणार आहे. सर, काय डिटेल?
सर, ही 2013ची ए क्लास आहे, 81,000 किलोमीटर चाललेली, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि ही जी आपण कोटिंग केली आहे सर, 11.5 लाख रुपये.
11.5 लाख रुपये असणार आहे. सर, आल्यानंतर कमी जास्त ह्याच्यात पण?
Negotiable price sir.
मर्सिडीजची गाडी असणार आहे. प्रीमियम गाड्या पण इथे स्टॉकमध्ये आहेत. ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल, नक्की एकदा कार अँड बाईक सुपर स्टोअरला व्हिजिट करा. तुमची मनपसंत गाडी मित्रांनो घरी घेऊन जा. अजून एक मित्रांनो, मर्सिडीजची पुढे गाडी आलेली आहे.
ML 350 आहे, 2017ची, सेकंड ओनरमध्ये, 1,70,000 किलोमीटर चाललेली आणि आपण ही जी कोटिंग प्राईस ठेवली आहे 27,50,000.
डिझेलमध्ये असणार सर?
Diesel automatic.
Diesel. आणि सर, मला अजून एक तुम्हाला विचारायचं होतं, समजा एखाद्या कस्टमरने तुम्हाला कॉल केला आणि तो दुसरी कुठली अजून गाडी मागत असेल जी आता स्टॉकमध्ये अवेलेबल नसेल, तर ती पण अवेलेबल होईल का?
होऊन जाईल सर.
पुढे मित्रांनो, चेक करा, टोयोटाची एकदम दमदार गाडी आलेली आहे, फॉर्च्युनर आलेली आहे आणि ती पण तुम्हाला VIP नंबरमध्ये मिळते. नंबर चेक करा, 16 नंबर असणार आहे, MH 12मध्ये.
सर, ही फॉर्च्युनर 2022ची गाडी आहे, 4x4मध्ये, सिग्मा मॉडेल आहे आणि 26,000 किलोमीटर चाललेली.
क्या बात आहे!
फर्स्ट ओनर गाडी आहे सर.
नक्कीच
कोटिंग आपण लावले 45 लाख रुपये, तर त्यामध्ये निगोशिएशन होऊन जाईल सर.
नक्कीच. जर जे फॉर्च्युनर लवर असतील मित्रांनो, डेफिनेटली गाडी इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. स्टॉकमध्ये चेक करा आणि VIP नंबरमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळते. 16 गाडीचा नंबर असणार आहे.
सर, ही 2021ची किया सोनेट आहे, HTK model आहे, 2021चं, 45,000 किलोमीटर चाललेली आणि आपण ही जी कोटिंग सर प्राईस लावलेली आहे 8,75,000, त्यामध्ये मानसन्मान होऊन जाईल सर.
सर, मी असं पाहतो की तुमच्याकडे सर्व अशा लेटेस्टच्याच गाड्या आहेत, म्हणजे 2020, 2021.
सर, माझ्याकडे सर जास्त करून आता इथं IT company असल्यामुळे लेटेस्ट स्टॉक आपण ठेवतो. एक साधारण 20, 21, 22च्या गाड्या मिळून जाईल आणि त्याला 2 वर्षाची वॉरंटी पण मिळून जाईल आपल्याला.
डेफिनेटली कार अँड बाईक super स्टोअरला visit करा. बराच मोठा स्टॉक आहे. एक ना एक गाडी तुम्हाला डेफिनेटली आवडेल. पुढे मित्रांनो, आलेली आहे मारुती सुझुकीची एस क्रॉस.
सर, ही 2017-18ची गाडी आहे, डिझेलमध्ये, 64,000 किलोमीटर चाललेली, फर्स्ट ओनर गाडी आहे. तर आपण ही जी कोटिंग केलेली आहे 7,75,000, त्याच्यामध्ये पण मानसन्मान होऊन जाईल सर.
20+ सर आरामात ॲव्हरेज मिळून जाईल गाडी.
मिळून जाणार सर, 18-20 सिटीमध्ये मिळून जाईल.
नक्कीच. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला एस क्रॉस डिझेलमध्ये पाहिजे असेल, डेफिनेटली तुम्ही हिच्याकडे जाऊ शकता आणि तसंही डिझेल गाड्या लवकर अवेलेबल होत नाही, तर स्टॉकमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. स्कोडाची कुशाक.
सर, ही 2023चं मॉडेल आहे, 17,000 किलोमीटर चाललेली, फर्स्ट ओनर कार आहे आणि हिला 2 इयर्स वॉरंटी पण मिळून जाईल अंडर कंपनी वॉरंटीमध्ये.
क्या बात आहे!
तर आपण ही जी कोटिंग प्राईस केलेली आहे 17,90,000, जे की निगोशिएबल असेल सर.
गाडीला सनरूफ वगैरे पण मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळेल आणि स्टॉकमध्ये ना मित्रांनो, असे अजून एक गाडी आहे, तिकडे पाहिलं तर ती पण सेम व्हेरियंट असणार आहे आणि सेम प्राईसला आहे सर?
Same price, same price.
दोन कुशाक मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत, ज्या सेम प्राईसला तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, तुम्ही कार अँड बाईक सुपर स्टोअरचा स्टॉक पाहिल्यात. आपण सर्वच गाड्या इथे कव्हर केलेल्या नाही आहेत. सर्व गाड्या कव्हर करत बसलो तर व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल. तुमची अजून काही वेगळी अशी रिक्वायरमेंट असेल ना मित्रांनो, तुम्ही डेफिनेटली सरांना कॉन्टॅक्ट करा, ती पण इथे फुलफिल केली जाईल.
तर आपल्याकडे गाड्यांना तुम्हाला वॉरंटी भेटून जाईल. आपल्याकडे नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात, किलोमीटर जे आहे ते ओरिजिनल असते आणि आपल्याकडे एक 1 इयर किंवा 2 इयर्सची वॉरंटी प्रोव्हाइड केली जाईल सर. आणि बाकी लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे, लोन पण होऊन जाईल गाडीमध्ये. पाषाणमध्ये सुतारवाडीला टोनी ढाब्याच्या बाजूला आपलं स्टोअर आहे कार अँड बाईक नावाने, तुम्ही नक्की विजिट करा.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.